नमस्कार दर्शक श्रोते हो. बऱ्याचदा साहित्य, काव्य, विविध विद्वानाची भाषणं आणि विविध विचारांची ओळख सहज व्हावी असं प्रत्येकाला वाटतं. कलास्वाद, रसास्वाद, विचाराच्या चर्चेमधून सामान्यपणे प्रत्येकाला एक ऊर्जा मिळत असते. ही ऊर्जा घेण्यासाठी माणूस दैनंदिन जीवनामध्ये खूप धडपडत जातो. अनेकदा मोठ्या व्यासपीठापुढं, रंगमंचापुढं, वैचारिक चर्चेमध्ये स्वतःला हरवून टाकण्याची आणि त्याचा आनंद घेण्याची सवय असते. पण या सगळ्याच गोष्टीचा विचार करता आणि श्रोत्याच्या शिफारसीनुसार आपण साहित्यिक किंवा कवयित्री आपल्या भेटीला या सदरामध्ये आज आपण प्राध्यापिका डॉक्टर नयन राजमाने यांना बोलवलेलं आहे. आपल्या अत्यंत योग्य पद्धतीनं रसाळ भाषेत किंवा किंबहुना असं म्हणता येईल अनुभवसंपन्न स्थितीमध्ये असताना छोट्याशा कवितेच्या माध्यमातून आपल्या अपेक्षा, समाजाचं वागणं, अर्थात एक दर्पण असं म्हणता येईल त्याला, आरसा म्हणता येईल, प्रतिबिंब म्हणता येईल, ते त्यांच्या शब्दामधून प्रतीत होत असतं. असं त्यांचं काव्यलेखन जेवढं दर्जेदार आहे तेवढंच काव्यवाचनसुद्धा तेवढंच दर्जेदार आहे. मी त्यांना विनंती करणार आहे की आपल्या काही कविता आमच्या रसिक श्रोत्यासाठी आपण म्हणाव्यात, सादर कराव्यात. आदरणीय राजमाने मॅडम.
नमस्कार. नमस्कार रसिक श्रोते हो. मी डॉक्टर नयन भादुले राजमाने, साहित्य नयन, आपल्यासमोर कविता घेऊन येत आहे, स्वप्नांचा जागर. जेव्हाही मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते आणि ग्रामीण भागामध्ये फील्डवर्कवर जाते, तेव्हा अनेक स्त्रिया आपला एकटीचा असा एक संघर्ष करताना मला दिसतात आणि तेव्हा मला सुचलेली रचना स्वप्नांचा जागर. दूर चालता चालता फुलं करपे अंगणी, दूर चालता चालता फुलं करपे अंगणी, घे पदरा मायेच्या नवा सदरा लेऊनी, घे पदरा मायेच्या नवा सदरा लेऊनी, जिन हालाकीच ती ताठ मानेन जगते, जिन हालाकीच ती ताठ मानेने जगते, कष्ट वारे मापती रोज झोकात चालते, जिन हालाकीच ती ताठ मानेने जगते, कष्ट वारे मापती रोज झोकात चालते, नियतीच्या डावाला, नियतीच्या डावाला रोज झेलत भांडते, नियतीच्या डावाला रोज झेलत भांडते, करताना दोन हात मन सुखाने डोलते, करताना दोन हात मन सुखाने डोलते, मनी घाली धुमाकूळ, मनी घाली धुमाकूळ घर धन्याचा आठव, मनी घाली धुमाकूळ घर धन्याचा आठव, क्षणोक्षणी रेंगाळतो सुख स्वप्नांचा जागर, क्षणोक्षणी रेंगाळतो सुख स्वप्नांचा जागर. धन्यवाद. यानंतर मी दुसरी रचना सादर करत आहे, असं अजून कोणी भेटलं नाही.
कॉलेजमधील युवा युवती, युवक युवती जे असतात त्यांच्यामध्ये मनामध्ये अशा प्रेरणा ज्या आहेत किंवा असे विचार जे आहेत ते फुटत असतात. असं अजून कोणी भेटलं नाही. थोड्या थोड्याशा कारणानं ज्याच्यावर नेहमी रुसावं, स्वतःच्या हातांनी अश्रू पुसावं, असं अजून कोणी भेटलं नाही. थोड्या थोड्याशा कारणानं ज्याच्यावर नेहमी रुसावं, स्वतःच्या हातांनी अश्रू पुसावं, असं अजून कोणी भेटलं नाही. मनातलं प्रत्येक गुपित अगदी निरागसपणे मांडावं. मनातलं प्रत्येक गुपित अगदी निरागसपणे मांडावं. सोन्या चांदीचा मोह सोडून वेणीतल्या फुलासाठी भांडावं. सोन्या चांदीचा मोह सोडून वेणीतल्या फुलासाठी भांडावं, असं असं अजून कोणी भेटलं नाही. त्याच्या एका भेटीसाठी रात्रभर झुरावं. त्याच्या एका भेटीसाठी रात्रभर झुरावं. मरून सुद्धा त्याच्यासाठी थोडं तरी उरावं. मरून सुद्धा त्याच्यासाठी थोडं तरी उरावं, असं असं अजून कोणी भेटलं नाही. असं असं अजून कोणी भेटलं नाही. नेहमी या कवितेनंतर मी सांगत असते की मला भेटलेत राजमाने सर. तर हा गमतीचा भाग आहे. आपण जेव्हा आयुष्य जगत असतो तेव्हा सातत्याने आपल्या जीवनामध्ये आनंदच येतो असं नाही किंवा दुःखच येतं असं नाही. कधी दुःख कधी सुख अशी एक गुंफण असते त्या सगळ्या प्रसंगांची. तर याच कवितेच्या माध्यमातून मी हे मांडण्याचा प्रयत्न केलाय की पुन्हा नव्याने उमटण्यासाठी. कधी कधी आयुष्यात कोणाच्या येण्याने किंवा जाण्याने, कधी कधी आयुष्यात कोणाच्या येण्याने किंवा जाण्याने काही फरक पडत नाही. हा काही वेळापुरतं उठतं वादळ, हा काही वेळापुरतं उठतं वादळ, भावनांचा होतो चोळामोळा, वस्तू होतात इकडच्या तिकडे. हा काही वेळापुरतं उठतं वादळ, भावनांचा होतो चोळामोळा, वस्तू होतात इकडच्या तिकडं, अंतकरणाचीही होते पडझड, अंतकरणाचीही होते पडझड, जखमा खोलवर पसरल्या जातात, जखमा खोलवर पसरल्या जातात, आत्मीयतेची मायेची माणसं दुरावतात, आत्मीयतेची मायेची माणसं दुरावतात, पण तरीही वादळानंतरही कालांतराने पूर्वस्थितीत येतोच आपण, पण तरीही वादळानंतरही कालांतराने पूर्वस्थितीत येतोच आपण. लिहिली पाटी कोरी होते, लिहिली पाटी कोरी होते पुन्हा नव्याने उमटण्यासाठी, लिहिली पाटी कोरी होते पुन्हा नव्याने उमटण्यासाठी.
जेव्हाही आपल्या आयुष्यामध्ये संघर्ष करणाऱ्या स्त्रिया दिसतात तेव्हा एक वेगळा विचार मनामध्ये येऊन जातो आणि तेव्हा मी असं म्हणते की अचंबित झाली दुनिया आज स्त्री कर्तृत्व पाहताना, अचंबित झाली दुनिया स्त्री कर्तृत्व पाहताना, स्मरतात तुलाच सावित्री आज प्रणाम करताना, स्मरतात तुलाच सावित्री आज प्रणाम करताना. आणि मग अशाच ग्रामीण भागात काय किंवा शहरी भागात काय संघर्ष करणाऱ्या महिलांसाठी मी लिहिते, बाया बापड्यांनी वळचणीला टांगलेल्या दुःखाचा बाजार मांडण्याचे ते दिवस. बाया बापड्यांनी वळचणीला टांगलेल्या दुःखाचा बाजार मांडायचे हे दिवस. असं काहीसं जीर्ण झालेला देह पुटपुटतो तेव्हा, असं काहीसं जीर्ण झालेला देह पुटपुटतो तेव्हा मला आठवतो तो इतिहास माझ्या डोळ्यासमोर, मला आठवतो तो इतिहास माझ्या डोळ्यासमोर. खंबीरपणे ताटकण्याने दिमाखात स्वतःच्या अस्तित्वाच्या खुणा उमटवणाऱ्या, खंबीरपणे ताटकण्याने दिमाखात स्वतःच्या अस्तित्वाच्या खुणा उमटवणाऱ्या आजी पणजी रांगेत पुढे अनेक चेहरे, आई आजी पणजी रांगेत पुढे अनेक चेहरे, का कुणास ठाऊक पण मनाचं मूक आक्रंदन करणाऱ्या, का कुणास ठाऊक पण मनाचं मूक आक्रंदन करणाऱ्या, बोटावर मोजण्या इतक्याच आणि हो शतकानुशतक दुय्यमत्व पेलणाऱ्या, शतकानुशतक दुय्यमत्व पेलणाऱ्या. तरीही खंबीर होत्या, तरीही खंबीर होत्या, आतला पाऊस आतच झिरपवून कायम स्नेहाचे आत्मीयतेने वात्सल्याची ओल जपणाऱ्या. या हिरकण्या शतकानुशतके, या हिरकण्या शतकानुशतके ताठ मानेने जगणाऱ्या, स्वतःच्या पदरात वास्तवाचे निखारे असले तरी, स्वतःच्या पदरात वास्तवाचे निखारे असले तरी फुलांचा सुगंध आणि बुद्धांच्या विचाराची शांतता पसरवणाऱ्या या सावित्रीच्या लेकी, या सावित्रीच्या लेकी. यानंतर मी कविता सादर करते, झिम्माड पाऊस. बऱ्याच वेळा कविता तयार कशी होते असं रसिक श्रोत्यांच्या मनामध्ये प्रश्न येतो. मंगळवेढ्याच्या परिसंवादाला जाताना येडशीच्या तिथे चहा प्यायसाठी कॅन्टीनवरती गाडी थांबली आणि भर पावसामध्ये एकटीनं प्रवास करत असताना सुचलेली कविता. कदाचित विचार असा होता की मी कधी एकटीनं प्रवास करत नव्हते, सतत नेहमी माझे पती सोबत असायचे आणि मी त्यांचाच विचार करत होते. झिम्माड पाऊस.
असा झिम्माड पाऊस रुंजीमणी घाली येतो. असा झिम्माड पाऊस रुंजीमणी घाली येतो, ठाव धन्याच्या मनाचा लागू नाही सखे देतो. असा झिम्माड पाऊस रुंजीमणी घाली येतो, ठाव धन्याच्या मनाचा लागू नाही सखे देत. सजनाची याद सखे, सजनाची याद सखे अशी मनात फुलते. सजनाची याद सखे अशी मनात फुलते, त्याच्या नजरेने रोज चिंब नाहून निघते. त्याच्या नजरेनं रोज चिंब नाहून निघते. असा खट्याळ पाऊस, असा खट्याळ पाऊस भिजवितो चिंब चिंब. असा खट्याळ पाऊस भिजवितो चिंब चिंब, टाकी तिरपा कटाक्ष शहारते अंग अंग. टाकी तिरपा कटाक्ष शहारते अंग अंग. असा वाचाळ पाऊस, असा वाचाळ पाऊस गुज मणीचे वाचतो. असा वाचाळ पाऊस गुज मणीचे वाचतो, चिंब ओल्या थेंबांनी रानसारे भिजवितो. असा वाचाळ पाऊस, असा झिम्माड पाऊस, असा झिम्माड पाऊस सखे रोज खुणावितो. असा झिम्माड पाऊस रोज सखे रोज खुणावितो, सजनाच्या भेटीसाठी मला रोज झुरवितो. सजनाच्या भेटीसाठी मला रोज झुरवितो. असा झिम्माड पाऊस रोज गातो गाणे गोड. असा झिम्माड पाऊस रोज गातो गाणे गोड, स्वर अंगणी सांडता लावी जीवाला हा वेड. स्वर अंगणी सांडता लावी जीवाला हा वेड. तर अशा पद्धतीनं झिम्माड पावसाने माझ्या मनामध्ये रुंजी घातली आणि माझ्या सख्याच्या आठवणी खातर मला हे शब्द स्फुरले. स्त्रियांचा संघर्ष असं जेव्हा मी म्हणते तेव्हा ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही स्त्रियांच्या बाबतीत मी निवेदन करत असते. तर शहरी महिलांचं काय वेदना आहे, त्यांच्या पुढं काय प्रश्न आहे? बंद दरवाजा. आजकाल मनातल्या मनात रडते मी, चिरत जाते काळजाला वेदना. आजकाल मनातल्या मनात रडते मी, चिरत जाते काळजाला वेदना. ओढलेला तणावग्रस्त चेहरा पेरत राहतो मनात उद्विग्नता. ओढलेला तणावग्रस्त चेहरा पेरत राहतो मनात उद्विग्नता. स्पुंदत राहते मी, स्पुंदत राहते मी, पेलत नाही आता हा ताण. पेलत नाही आता हा ताण मनाला आणि शरीरालाही. डोकं सुन्न होतं, डोकं सुन्न होतं, हुंदका दाटतो, भूतकाळ डोळ्यासमोरून तरळून जातो. डोकं सुन्न होतं, हुंदका दाटतो, भूतकाळ डोळ्यासमोरून तरळून जातो. क्षणाक्षणाला पाजरत राहतो वेदनेचा दवबिंदू. क्षणाक्षणाला पाजरत राहतो वेदनेचा दवबिंदू. त्याचं बाष्पीभवन होताना, त्याचं बाष्पीभवन होताना वेदना होत जाते हलकी हलकी, पिंजलेल्या पांढऱ्या ढगातल्या म्हातारीसारखी. त्याचं बाष्पीभवन होताना वेदना होत जाते हलकी हलकी, पिंजलेला पांढऱ्या ढगातल्या म्हातारीसारखी. जी लहानपणी मनात गुदगुल्या करायची, जी लहानपणी मनात गुदगुल्या करायची, तीच आज करत जाते मला रित रित, तीच आज करत जाते मला रित रित. माझ्या साऱ्या क्षणांचा सोबती, माझ्या साऱ्या क्षणांचा सोबती अस्वस्थतेने बदलत राहतो TV channel अन पाहत राहतो जगाच्या बातम्या. माझ्या साऱ्या क्षणांचा सोबती अस्वस्थतेने बदलत राहतो TV channel आणि पाहत राहतो जगाच्या बातम्या. पण माझ्या आतली बातमी जवळ बसूनही त्याला ऐकायला जात नाही. पण माझ्या आतली बातमी जवळ बसूनही त्याला ऐकायला जात नाही. हरवून जातो माझा आवाज, हरवून जातो माझा आवाज कानापर्यंत पोहोचण्याआधी, हरवून जातो माझा आवाज कानापर्यंत पोहोचण्याआधी. मी आक्रोश करत राहते, मी आक्रोश करत राहते, वेदना ठोठावते त्याच्या हृदयाचा बंद दरवाजा. मी आक्रोश करत राहते, वेदना ठोठावते त्याच्या हृदयाचा बंद दरवाजा, जो अखेरपर्यंत साधा किलकिलाही होत नाही, जो अखेरपर्यंत साधा किलकिलाही होत नाही. धन्यवाद.